श्रीरामपूर जिल्हा वाहतूक शाखेनं राहुरी शहरामध्ये मोटारसायकलची कागदपत्र तपासून त्यांच्यावर कारवाई केली. जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश देशमुख यांच्या पथकानं 27 मार्चला सकाळी शहरामधील station road, Shani Chowk, Prithvi corner, Shukleshwar Chowk आदी भागामध्ये धडक कारवाई करत विनाक्रमांकाच्या दुचाकी तसेच विना कागदपत्रांच्या गाड्या पोलीस ठाण्यामध्ये आणत ही कारवाई केली आहे.
जे वाहन चालक आहे त्यांच्यावर मान्य वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्यात विदाऊट नंबर प्लेट गाड्या आहेत किंवा ज्या गाड्या विकत घेऊन त्यांची पासिंग केली नाही आतापर्यंत किंवा ज्या आम्हाला संशयास्पद गाड्या वाटतात आणि त्यांचे कागदपत्र किंवा कुठल्या प्रकारचं लायसन कागदपत्र नसेल त्या आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहोत आणि त्या पोलिसांना जमा करून त्यांच्यावर वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई करत आहोत. श्रीरामपूर जिल्हा वाहतूक शाखेतर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की आपण आपले वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमाचं पालन करावं, हेल्मेट आणि गाडीचे कागदपत्र आणि लायसन्स जवळ बाळगावं, जेणेकरून काही घटना घडल्यास सगळ्यांना त्याचा फायदा होतो. आणि याच्यात आम्ही रोज कारवाई करणार आहोत आणि जे आम्हाला संशयित वाहनं वाटतात किंवा ते आम्ही जमा करून त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशापुढील कारवाई करीत आहोत.
पोलीस अधीक्षक इशू सिंधू, DYSP Rahul Madane यांच्या आदेशानं राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश देशमुख यांच्यासह देविदास राजगुरू, प्रकाश वाघमारे, सोमनाथ सायंबर, रवींद्र कोकणी, प्रसाद इंगळे, सचिन गायकवाड यांनी ही कारवाई केली. सामान्य नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलंय, तर गाड्या सोडून देण्यासाठी अनेकांनी वशिला लावण्याचा पोलीस ठाण्यामध्ये प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.